जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि एकंदरीत मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता सोशल मीडियावरती तुम्ही पाहिलंच असेल, न्यूजपेपरमध्ये पाहिलं असेल की नववर्षामध्ये पोलीस भरती निघणार आहे. त्याबद्दल जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 13,000 पदांची भरती होणार आहे, याबद्दल सुद्धा न्यूज आलेली आहे. त्याबद्दल डिटेलमध्ये आपण माहिती घेणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, एकंदरीत न्यूजमध्ये सुद्धा न्यूज आलेली आहे आणि त्याच्यानंतर पेपरवर सुद्धा न्यूज आलेली आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 13,000 पदांची पोलीस भरती होणार आहे. आणि ही जी काही पोलीस भरती आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो, बाळांनो पॉझिटिव्ह विचार करा. पोलीस भरती आज ना उद्या येणार आहे, आज ना उद्या येणार आहे. मात्र जर तुम्हाला यावर्षी भरती व्हायचं असेल तर तुमची तयारी चालू ठेवा. वारंवार सांगत आलेलो आहोत आणि आता पण तुम्हाला मी हेच सांगणार, येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ती लवकरात लवकर येणार आहे. आणि आपल्याला गृह विभागाकडून माहिती सुद्धा आलेली आहे, तुम्ही न्यूज मध्ये पाहू शकतात. यामध्ये माहिती दिलेली आहे की साधारणतः इलेक्शनच्या अगोदर पोलीस भरतीची जाहिरात निघणार आहे. याच्यावरून तुम्ही विचार करून घ्या मित्रांनो, जे काही आपल्या राज्यामध्ये इलेक्शन होणार आहेत, लोकसभेचे असेल, विधानसभेचे असेल, त्याच्या अगोदर पोलीस भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे. आणि जवळपास 2022 आणि 23 या 2 वर्षाची पोलीस भरती एकत्र होणार आहे. म्हणजे जवळपास 13,000 पदांसाठी पोलीस भरती असणार आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो जागा सुद्धा वाढण्याची शक्यता आहे, कारण मागे जून जुलै महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, आता जे काही पोलीस प्रशासन आहे हे जुन्या काळातलं त्याचं तयार करण्यात आलं होतं, पण आता सगळं लोकसंख्येनुसार चेंजेस करणार आहे आणि लोकसंख्येनुसारच मनुष्यबळाची उपलब्धता करणार आहेत. त्यामुळे पोलीस भरती तर होणंच होणं आहे, या वर्षी तर होणारच आहे. 2000 आता लवकरच 24 पण लागून जाईल. मित्रांनो, तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, या सगळ्यांच्या मागचा उद्देश एकच आहे की बघा, तुम्ही स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहात, जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत स्पर्धा परीक्षेला सोडू नका. लक्षात घ्या, आजची तुमची तयारी उद्याच तुम्हाला कामाला येणार आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो विद्यार्थी पोलिसाचं स्वप्न बघून मैदानामध्ये उतरत असतात आणि त्यांना तुम्हाला कॉम्पिटिशन, ते तुमच्या बरोबर कॉम्पिटिशनला आहे. तयारी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून चालू आहे.
त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या अंगावरती सुद्धा वर्दी पाहिजे, त्यासाठी तुम्हाला तयारी जोरात चालू ठेवावी लागणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जे काही आपले इव्हेंट्स आहेत, जे मैदानी चाचणी 50 मार्काला आहे, लेखी 100 मार्काचा आहे, वेळेनुसार त्यांचं पॅटर्न हे चेंज होत चाललेलं लक्षात घ्या. आता तुम्हाला अभ्यास करताना मागच्या वर्षीचा काय पॅटर्न होता, जे आपला जुना पॅटर्न होता त्याच्या व्यतिरिक्त काय नवीन चेंजेस करण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला तोंड द्यायचं आहे त्याचं नियोजन करा आणि त्या अनुषंगाने प्रॅक्टिसला चालू करून द्या. बाकी मित्रांनो, ज्याला पोलीस भरतीची तयारी करायची आहे, मुंबईमध्ये आपली ऑफलाईन बॅचेस चालू आहे, ऑनलाईन पण चालू आहे. ज्याला जॉईन करायचं आहे त्याने ठाणे या ठिकाणी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करून तुम्हाला जॉईन करता येईल. शिवाय मित्रांनो, जे महाराष्ट्राच्या बाहेर विद्यार्थी राहतात त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था आपण करून दिलेली आहे. ते मुंबईमध्ये येऊन राहून पोलीस भरतीची तयारी परिपूर्ण करू शकतात कमीत कमी फी मध्ये. आणि एकंदरीत जानेवारी महिन्यामध्ये नववर्षाच्या आपण ऑफर सुद्धा दिलेली आहे, विशेष सूट सुद्धा दिलेली आहे. तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये तुमची तयारी मात्र होऊन जाणार आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.